सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
महाळुंगे गणातील पंचायत समितीच्या उमेदवार अश्विनी तरस यांनी भाविक भक्तांसाठी उज्जैन येथील श्री महाकालेश्वर महाराजांच्या देवदर्शन यात्रेचे भव्य आयोजन केले आहे. या यात्रेला गणातील महिला, पुरुष भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून हजारो भाविकांनी या यात्रेचा लाभ घेतला आहे. श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक बांधिलकी यांचा सुंदर संगम या यात्रेमध्ये पाहायला मिळत आहे. अत्यंत शिस्तबद्ध नियोजन, सुरक्षित प्रवास व्यवस्था आणि भाविकांच्या सोयीसाठी केलेली काळजी यामुळे भाविकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. विशेषतः महिला भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे. या देवदर्शन यात्रेमुळे गणातील जनतेत अश्विनी सोमनाथ तरस यांच्याबाबत सकारात्मक चर्चा रंगू लागली आहे. गणाच्या मनात फक्त अश्विनी तरस यांचेच नाव आहे, अशी चर्चा सध्या नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहे. धार्मिक उपक्रमांसोबतच जनतेशी थेट संवाद आणि सहभाग यामुळे त्यांची लोकप्रियता वाढत असल्याचे चित्र आहे. दरम्यान, आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अश्विनी तरस यांनी राबवलेला हा उपक्रम राजकीय दृष्ट्याही महत्त्वाचा मानला जात असून गणातील वातावरण अधिकच तापू लागल्याचे दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.